veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती शहरात जागोजागी कुठेही आढळणाऱ्या विविध मूर्ती फोटो संकलित करून धरती मातेला अर्पण करण्याचा कार्यक्रम आज छत्री तलाव येथे संपन्न झाला आहे. शहरात जागोजागी अस्ताव्यस्त स्थितीत आढळणाऱ्या मूर्ती संकलित करून त्या मूर्ती धरती मातेला अर्पण करून पर्यावरण आणि स्वच्छतेच्या दृष्टीनं अमरावती मनपा चोखपणे कर्तव्य बजावत आहे. जनभावनेचा आदर आणि पर्यावरण स्वच्छता होणारी विटंबना टाळणे याकरिता राज्यातील किंबहुना देशातील पहिल्यांदाच संपन्न होणाऱ्या एका आगळ्या वेगळ्या जनहितकारी कार्यक्रमाला जागरूक नागरिकांनी तसेच या विषयाशी संबंधितांनी आवर्जून हजर होते. शहरातील महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक देविदास पवार यांना या संदर्भात निवेदन देऊन हजारो मूर्ती संकलित करण्यात आल्या होत्या. मनपा प्रशासक तथा आयुक्तांचे निर्देशानुसार मनपाच्या प्रत्येक झोन कार्यालय स्तरावर मूर्ती संकलन करण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली असून छत्री तलाव येथे याबाबतचं नियोजन करण्यात आलं आहे. महानगरपालिका क्षेत्रातील ठिकठिकाणी आढळणारे मूर्ती फोटो निर्माल्य जमा करून नियोजनबद्ध पद्धतीनं व्यवस्थितरित्या समारोपीय स्वरूपात करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेतर्फे गणपती आणि दुर्गादेवीचं या ठिकाणी आपण धरती मातेला आपण अर्पण केलेल्या मूर्त्या. तर ह्या आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय माजी आमदार श्री धाने पाटील साहेब, माननीय माजी महापौर श्री डोंगरे साहेब, माननीय माजी उपमहापौर श्री प्रमोद भाऊ पांडे, माननीय श्री उपायुक्त श्री देवसर, अमरावती महानगरपालिका, माननीय श्री पुसतकर साहेब, माननीय श्री हडाले, उपस्थित सर्व नागरिक, सगळे कर्मचारी, सर्व प्रभागातील अधिकारी यांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि अशाच प्रकारची जे हे आहे या ठिकाणी जे आम्ही नियोजन केलं, अशाच प्रकारचं नियोजन आम्ही पुढच्या वर्षी पण करू अशी मी सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित भरभरून प्रतिसाद दिला त्याबाबत सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.